हंडी फोडायचे शिवशक्ती.
सहा.
सीपी सरांचं आगमन होत असताना पाहायला मिळत आहे. सावंत साहेबांचं आगमन होत असताना पाहायला मिळत. सर, आपण या welcome. एक गोड असं व्यक्तिमत्व, महाराष्ट्र पोलीस दलामध्ये कार्यरत असणारे आदरणीय असं व्यक्तिमत्व सावंत साहेब आणि सावंत साहेबांचं आपण स्वागत करूयात मुख्य मंचावरती. विकास दहीहंडी उत्सव 2025 मध्ये आदरणीय प्रकाश सावंत साहेब, आपलं सहर्ष स्वागत. चला, मानाची हंडी फोडण्याचा मान. या वर्षी श्रीतिज उत्सव आपण पाहिला आणि त्या श्रीतिज उत्सव मध्ये विरार सुपर जायंट्स हा संघ, त्याचे संघ मालक होते हार्दिकजी राऊत साहेब आणि त्यांच्या जोडीला विकास पाटील साहेब आणि त्यांचा जो संघ होता शिवशक्ती, मानाची हंडी त्यांनाही फोडलेले आहेत. प्रथम मान डोंगरपाडा मित्र मंडळाला. चला, जास्त गडबड करू नका.
अरे बोल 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 बजरंग.
शुभस्य सन्मान केला जाईल. सावंत साहेबांचा सन्मान होतोय. विकासजी पाटील साहेब, आपल्या शुभस्य सावंत साहेबांचा सन्मान होईल. प्रकाश सावंत साहेबांचा सन्मान आपण करूया. मी विकास पाटील साहेबांना विनंती करतो, आपल्या शुभहस्ते प्रकाश सावंत साहेबांचा सन्मान होतोय. आज महत्वाचा वेळ साहेब आपण दिलात.
ए, तात्या, कुबड्या कमी. ता, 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 ता. भावा, ट्रॉफी भेटली, कसं वाटतंय तुला? मस्त मस्त, एक भावा. ए भावा, ट्रॉफी भेटली ना भावा. ए भाई, लगा ना ट्रॉफी मिला ना भाई. ए, लावले ना.
कैवारी आहेत का? कैवारी, हा कैवारी सुद्धा आपण एका साईडला जमा व्हायचे. आता तिसरं सेवालाल आहेत का?
राडा होणार. मंडळाचं नाव काय?
हा सेवालाल सुद्धा आहे. आता शिवशक्ती एक लास्ट मंडळ आहे, 7 थराची सलामीला सज्ज होते.
बायलोक बायलोक, ही कितवी अंडी आहे आपली?
चला काम चालू झालं, स्टार्ट. डीजे, आता डीजे वाजव. 3 थर,
काढा किती लावले? 8.
4 थर, भारी
हे 9 लावतात.
पाचवा थर, पाचवा थर सुद्धा सुरेखरित्या उभा राहिलाय. सहाव्या थरावर सुरेख असा उभा राहिलाय. सातव्या थरात चिमुकला
बाबू आता डिस्काउंट करेल बघ.
आणि 7 थराची सलामी. शिवशक्ती मित्रमंडळ, आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
7 तर आरामात बाबा. बाबा 7 7 7.
अंतिम 4 मध्ये तुम्ही प्रवेश झाले आहेत. आपला एक प्रतिनिधी कृपया मंचावर पाठवून द्यायचा आहे.
मयूर आहे जवळ बोलेल.
ऑलरेडी आहे. ओके ओके,
आमचं 7 तर आता विषयच नाही. 7 तर आरामात लागतात. आज 8 लावले सकाळी, विषय येतच नाही.
जे काय.
बोलला शिवशक्ती विषय संपला. बोल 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 बजरंग बली की बोल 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 बजरंग बली की.
पाय पकड.
शिवशक्ती मंडळाचा.
बोललो ना.
एकच शक्ती नगिनदासच्या राजाचा.
कोणाला बोलायचं तुम्हाला पोरांपैकी? आधी तुम्ही बोला.
आधी तुम्ही बोला.
एक तर पहिला पोरांचे सर्वांचे आभार मानतो. त्याच्यात मी जाम ऋणी आहे, त्याला आमच्या एवढ्या वर्ष स्वप्न होतं पूर्ण केलं.
4 वर्षापासून मी शिकवतोय, 4 वर्षापासून जे सक्सेस होत नव्हते, मोठेपणा नाही, साथ लावले, मानाची हंडी घेतली. गेल्या वर्षी 2 एक्क्यांनी 7 लावले आणि यावेळी काय लावले?
अरे ऐका,
मी काही चुकीचं बोललो असेल, कोणाला राग आला असेल, एक मिनिट. एवढे थर लागले ना, अनएक्सपेक्टेड होते. क्षितिज 16 पण गेले, 7 लावले नव्हते. 28 ते 29 सेकंड मध्ये आपण ते 7 लावलेले आहे. 8 थराची प्रॅक्टिस नव्हती, एक दिवसा अगोदर आपण प्रॅक्टिस केलेली आहे. आणि आपल्या पोरांची जिद्द, गट जे तुम्ही इकडे दाखवताय पण बाहेर जाऊन त्याचे 100,000 पटीने दाखवतात, ते भरपूर आवडलेले आहे मामाने मला आणि पूर्ण ओव्हरऑल आपल्या मंडळाला, त्यासाठी टाळ्या.
आपले मंडळाची पण पोरं, बाहेरची पण पोरं आहे.
बाहेरची पण पोरं.
त्याने असं थांब ना, आपले बाहेरचे पण नवीन पोर आले, त्याने असं समजलं की आमचे मंडळ नाही. आणि दुसरं, जसा सहकार्य केलात तसं गणपतीला पण करा. आणि ज्या पोराला कोणालाही गरज असेल त्या अपरात्री कधीही मला फोन करा. तुमच्या अपरात्री कधीही तुमच्या सुसारीला असेल.
24 तारखेला आपलं आगमन आहे, सगळे पाहिजे बोल.
अरे 24 तारखेला आगमन आहे आपलं, सर्व पोरं पाहिजे, जेवढे आहेत तेवढे पोरं पाहिजे.
पाहिजे.
आपला मास्तर कोण? एक मिनिट.
ए कोंबडा कुठे गेला?
जेवढा सपोर्ट मी जेवढं केलं, मी समजा 20% शिकवले, पण निखिल
कोंबडा निखिल कुठे गेला? बुवा शैल्या मयूर प्रॉपर आपले
ए बुवा पेटी सोडून इकडे, बुवा पेटी.
त्यांचा सहकारी. माझा 20% फक्त योगदान आहे, 80% निखिलचा आहे.
निखिल, मयूर, शैल्या यांचं पण हार्दिक त्यांनी पण भरपूर केलं.
हे दोन शब्द निखिल. Yes, yes.
पत्या कुठे आता? तो पोरगा एवढा खाली गेला असून पण त्याला झेललं, नाही तर आपल्याला लागलं असतं.
तो ऑलमोस्ट तो खाली बसलेला तरी तो उठला 8 लागेपर्यंत. सुन्यादा, हल्क, आपला दादा, बंगाली,
आप्पा
आणखी काय कोण कोण माझ्याकडनं राहिला असेल ना, आप्पा, अक्षय, यांचं बरं
आप्पा आप्पा बायकेची अग्री सीडी.
होय, आवाज येतो ना आता मला. लावायचे पोरं कधीपासून येणार?
पहिल्या दिवसापासून.
हो ऐका, हो ऐका, पुढच्या वर्षी आपल्याला मे पासूनच प्रॅक्टिस करायला आपला प्रोला जायचं, लक्षात ठेवा. प्रोला एवढा.
होय होय, एक मिनिट. दरवर्षी आपल्यामध्ये एक आपला पोरगा असायचा, जो गेल्या वर्षी आणि या वर्षी नाहीये. जो नेहमी आपला टॉप शिडीचा टॉपर असायचा, मेन शिडीचा
तो हाय कुठे नाही, आमच्या सोबत आहे,
तो आहे त्यासाठी
आमच्या सोबत असतो तो.
आणि राहणार. त्याचं एक स्वप्न होतं की आपल्याला 8 लावायचे आहे. माझ्यासाठी नाही, तुमच्यासाठी नाही, पण त्याच्यासाठी लावायचे.
आणि नुसते लावायचे ना लाग्या, लावून उतरवायचे.
पुढच्या वर्षी 54 काढ.
कडक कडक.
एकच मिनिट, एकच मिनिट. आपल्यामध्ये ओंकार हा पोरगा होता जो कंटिन्यू आपल्या नवीन पोरगा होता जो कंटिन्यू आपला झाला. थोडा दुखापत त्याच्यामुळे झाली, त्याच्यामुळे त्याला आपल्याला चढवता आलं नाही. बारक्या पण, बारक्याचा पाय ऑलमोस्ट फ्रॅक्चर आहे, तरी तो कंटिन्यू चढला आहे. त्या दोघांसाठी एकदा टाळ्या.
अरे किती लावले, किती लावले? 8 लावले. भाई राडा झाला, हंडी व्हिडिओ संपली. बाय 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 कर, बाय बाय.